नमस्कार. सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजच्या प्रमुख बातम्या. MIDC चिंचोलीमध्ये भीषण आग, विद्युत विभागाने हात झटकले, आगीचे कारण अस्पष्ट. अतिवृष्टीचा फटका, फळबागाचे पंचनामे सुरू. उत्पन्नामध्ये घट झाल्याने शेतकऱ्यामध्ये नाराजी. हवामान अंदाज, आज हलक्याशा सरीची शक्यता. MIDC Chincholi आग प्रकरण. L&T Tulja association कंपनीमध्ये भीषण आग, कंपनी पूर्णपणे जळून खाक झाल्याचा प्राथमिक अंदाज. कंपनीचे मॅनेजर प्रसादराव यांनी सांगितले की कंपनी 2 दिवसापासून बंद होती. प्राथमिक अंदाजानुसार ही आग विद्युत विभागाच्या बेफिकिरीमुळे लागल्याचा अंदाज सांगण्यात आला. मात्र प्रत्यक्ष तपासणीत महावितरणचे मीटर व वाहिन्या सुस्थितीत आढळल्या असून त्यामुळे ही आग अंतर्गत कारणामुळे झाल्याची शक्यता महावितरण विभागाचे सहाय्यक अभियंता यांनी अंदाज वर्तवण्यात आला.
परिस्थितीचं गांभीर्य ओळखा, विनाकारण बघ्याशी भूमिका घेऊ नका. आपण काय करू शकतो इथे तर आपण गर्दी करणार नाहीये आणि जे फायर टेंडर वगैरे येत आहेत त्या वाहनांना येण्या जाण्यासाठी रस्ता आपण मोकळा करून द्यायचा आहे. विनाकारण आपल्या इथे उभं राहण्यामुळे प्रशासकीय बाबी.
अतिवृष्टीची पाहणी. उत्तर सोलापूर तालुक्यातील फळबागाचे पंचनामे सुरू असून ग्राम महसूल अधिकारी दत्तकुमार लाळे व कृषी सहाय्यक यश शेळके यांनी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पाहणी केली. तर खरीप हंगाम उघडीपीनंतर खरीप हंगाम काढणीला वेग आला असून सोयाबीन, उडीद व इतर पिकाचे सरासरी उत्पन्न घटले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. हवामान अंदाज. पुढील 24 तासामध्ये हलक्याच्या सरीचा अंदाज वर्तवण्यात आला असून किमान तापमान 24 अंश तर कमाल तापमान 32 अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. सकाळच्या ठळक घडामोडी. तुमच्याकडे काही स्थानिक माहिती, फोटो, व्हिडिओ असल्यास आम्हाला जरूर पाठवा. उद्या सकाळी पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. लोकविकास न्यूज, लढा जनहक्काचा, रिपोर्टर विशाल ताटे. धन्यवाद.